नांदणी तालुका शिरोळ येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामी मठात गेल्या पस्तीस वर्षापासून सेवेत असलेल्या आणि गावाची शान ठरलेल्या महादेवी अर्थात माधुरी या हत्तीला न्यायालयीन आदेशानंतर गुजरातमधील वनतारा अरण्यात हलवण्यात आले. तथापि तिच्या आरोग्याबाबत चुकीचा आणि अपुरा अहवाल तयार करून हत्तीला तिथे पाठविण्यात आला असा आरोप जैन समाज व स्थानिक नागरिकांकडून होत आहे. या निर्णयाविरोधात आता कायदेशीर लढा उभारण्यात येत असून सुप्रीम कोर्टाने दोन आठवड्यांची मुदत देत पुन्हा संधी दिली आहे. महादेवीच्या आरोग्याचा बनाव करून काही खोडसाळ वृत्तीच्या लोकांनी कट कारस्थान रचले. या कारस्थानाचा पर्दाफाश करणारच. कायद्याच्या चौकटीत आणि अहिंसेच्या मार्गाने ही लढाई लढून महादेवीला परत आणल्याशिवाय शांत बसणार नाही असा निर्धार आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला. महादेवी हत्तीच्या मुद्द्यावर इचलकरंजी येथे भगवान महावीर जयंती उत्सव मंडळ आणि सकल जैन समाजाच्या संयुक्त विद्यमाने निषेध सभा पार पडली. यावेळी हिंदू समाज बांधवांचाही मोठा सहभाग दिसून आला. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी महादेवीच्या मुद्द्यावर फोनवरून चर्चा केली. त्यांनी उद्या नागपूरमध्ये भेट देण्यास वेळ दिला आहे. मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे की ही न्यायालयीन लढाई महाराष्ट्र शासनाने लढावी आणि उच्च न्यायालयात आपल्या बाजूने भक्कम भूमिका मांडावी. महायुती सरकार हे संवेदनशील असून निश्चितच ते या लढ्यात आमच्या पाठीशी राहतील अशी आशा व्यक्त केली. चंद्रकांत पाटील म्हणाले, सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा आदेश कायम ठेवला, पण आम्हाला आमचं मत मांडायला संधी मिळाली नाही. मात्र आता आम्ही पुन्हा जन आंदोलन उभं करून महादेवीला परत आणू. शशिकला बोरा यांनी कायद्याच्या चौकटीत राहून न्यायालयीन लढाई लढण्याची मागणी केली. सौरभ शेट्टी यांनीही सरकारच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करत महादेवी ही माणसाळलेली हत्ती आहे, तिला जबरदस्तीने हलवण्यात आले हे केवळ धार्मिक नाही तर माणुसकीचा प्रश्न आहे असे सांगितले. महादेवीला वनतारा प्रकल्पात पाठवताना विरोध करणाऱ्या शंभरहून अधिक नागरिकांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याचा मुद्दा यावेळी उपस्थित करण्यात आला. ही दडपशाही असून हे गुन्हे त्वरित मागे घ्यावेत अशी मागणी अनिल बम्मन्नावर यांनी केली. विजय गिरमल यांनी बैठकीतून शासनाला सादर करण्यात येणाऱ्या निवेदनाचे वाचन केले. या बैठकीत गुंडाप्पा रोजे, महावीर जैन, दिलीप मुथा, वैशाली डोंगरे, अभिजित पटवा, राजेंद्र शहा, अजित खंजिरे, ओमप्रकाश छाजेड, ज्ञानचंद पाटणी, रमेश जैन, शेषराज पाटणी, रवींद्र पाटील, बाळासू पाटील आदींसह शेकडो नागरिक उपस्थित होते. महादेवीसाठीचा लढा हा केवळ जैन समाजाचा नसून अहिंसा परमोधर्म या तत्वाला मानणाऱ्या प्रत्येकाचा आहे, हे या बैठकीतून अधोरेखित झाले. कायदेशीर मार्गाने आणि जन आंदोलनाच्या बळावर महादेवीला परत आणण्यासाठी सज्ज असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
त्याची देखभाल व्यवस्थित होते का?
वातावरण व्यवस्थित आहे का, त्याचा रिव्ह्यू घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाने दोन आठवड्याचा वेळ दिलाय आणि दोन आठवड्यामध्ये परत सुप्रीम कोर्ट याबद्दल ऐकून घेणार आहे. अशा पद्धतीचा त्यावेळी रिपिटिशन डिस्क्वालिफाय करत असतानाच त्यावेळी त्या ठिकाणी निकाल दिला. आणि म्हणून आपल्याला आता इथं थांबून चालणार नाही. माधुरीला आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्या नांदणी गावामध्ये मठामध्ये आणावंच लागेल. लहानाची मोठी आपल्या या मठामध्ये झाल्या, नांदणी गावामध्ये झाल्या. कोटी कोणी यावं, पिटिशन दाखल करावं, पेटानी अशा पद्धतीचा जगाचा ठेका घेतल्यासारखं असं वाटते की फक्त प्राण्यांच्या बद्दल त्यांनीच संवेदनशील आहे. जैन समाज हा त्यागी समाज आहे. कुठल्याही परिस्थितीत कधीही हिंसा, कुणावरती अत्याचार, कुठल्याही मुख जन जनावरावरती अत्याचार असं कधीही समाजामध्ये कुठलीही गोष्ट आतापर्यंत कधी झाली नाही, घडली नाही. आणि ही परंपरा आपण पाचशे वर्षापासून या नांदणी मठाची हत्ती पाळण्याची त्या ठिकाणी असल्यामुळं बरेच धार्मिक कार्यक्रमामध्ये किंबहुना ज्यावेळी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब पहिल्यांदा दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री झाले, पहिला कोल्हापूर दौरा जो होता तो कोल्हापूर दौरा नांदणी मठाच्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी होता. आणि आवर्जून त्यांनी त्या ठिकाणी यायचं त्यांनी आमंत्रण स्वीकारलं, स्वीकारून त्यांनी आले. नांदणी मठाबद्दल अतिशय चांगलं पावित्र्य आहे, चांगल्या पद्धतीने काम करतं. त्यांच्या सातशे गावामध्ये असणारे त्यांचा जो मठाचा जे आपलं कार्यक्षेत्र आहे त्याच्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांशी मी खरं म्हणजे परदेशात होतो, सात तारखेला येणार होतो. सागर सात तारखेला माझा दौरा कटशॉट करून मी काल रात्री मुंबईमध्ये आलो आणि आज मी इचलकरंजीमध्ये या ठिकाणी आलो. कारण की ही जनभावना जी आहे अतिशय तीव्र आणि अतिशय भावनिक या ठिकाणी तयार झाली. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला हत्तीने आणायची आहे, आपली माधुरी महादेवी आपल्याला नांदणीमध्ये आणायची आहे, यासाठी चंग बांधून मी त्या ठिकाणी परत आलो. आता माननीय मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालंय, माननीय वन खात्याचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेबांच्या बरोबर माझं बोलणं झालंय. त्यांनी प्रशासक म्हणून किंवा शासन म्हणून आपल्या बरोबर आहेत आणि होतेच. आणि त्या पद्धतीनं ज्या ज्या पद्धतीनं जे काही शासन म्हणून आपल्याला शासनाच्या वतीनं आपल्याला जी काही मदत व्हायची आहे, करायची आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी वचन दिले की आपण शासन म्हणून कुठेही आपल्याला कोर्टामध्ये उभं राहायचं असेल किंवा शासनाकडनं काय अहवाल पाठवायचा असेल तर शासनाच्या माध्यमातून आपण शंभर टक्के आपण त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचं. माननीय मुख्यमंत्री, माननीय वनमंत्री दोघांनी आपल्याला त्या ठिकाणी गवाही दिली. तिथं देखभाल व्यवस्थित त्या ठिकाणी होत होता. आता सोशल मीडियावरती वेगळे वेगळे म्हणजे पिका असू दे, त्यानंतर ते वंतारा असू दे, वेगळ्या वेगळ्या बातम्या किंवा चॅनलला घेऊन काही चॅनलला सुद्धा त्यांनी बातम्या स्पॉन्सर बातम्या द्यायचा प्रकार त्या ठिकाणी प्रकार चालू केलाय की तिच्या पायामध्ये फ्रॅक्चर होता, त्या ठिकाणी अजून तिला काही आजार होता, अशा पद्धतीच्या बातम्या त्यांनी त्या ठिकाणी द्यायचा. अतिशय वेदना हत्तीला होत होत्या, अशा पद्धतीच्या बातम्या त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. परंतु ह्या गोष्टी अजिबात खऱ्या नाही, शंभर टक्के खऱ्या नाही. आपण पण हत्तीची काळजी अतिशय व्यवस्थित मठामध्ये स्वामीजींच्या निगराणीनं आणि त्यांच्या पुढाकारानं मठामध्ये होत होती, याचा मी स्वतः त्या ठिकाणी साक्ष आहे. आणि म्हणून आपल्याला त्या पद्धतीचं जन आंदोलन अतिशय शांततेत, जन आंदोलन म्हणजे शांततेत, मग निवेदन असू दे, मोर्चा असू दे, बाकीच्या गोष्टी असू दे, आपण आपला समाज, जैन समाज जो आहे तो अहिंसा परमो धर्म. अहिंसा न करता जन आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला एक उठाव त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये लक्षात, सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे की आम्हीही हत्तीची काळजी घेऊ शकतो. आमच्या घरामध्ये, आमच्या कुटुंबातील ती त्या ठिकाणी सदस्य आहेत. फक्त जैन समाज नाही, फक्त जैन समाज नाही तर बाकीच्या बरेच इतर समाजातली लोक सुद्धा, तरुण असू दे, बाकीचे लोक असू दे, या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला त्यांची त्यांचा त्यांनी पुढाकार घेतलाय. जिओ पोर्टिंग हा विषय त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आहे. मी आज आलोय, बाहेर माणसं आहेत, पोर्टिंगची माणसं लावली. मी जाता जाता मी माझा एक नंबर आहे पोर्टिंग, तोही मी आज या जन आंदोलनामध्ये मीही त्या ठिकाणी सहभाग असेल.